नमस्कार मित्रांनो, आता आपण पाहूया या जून महिन्याच्या बारा राशींचे राशी भविष्य. तुमच्या प्रत्येक राशींना कसे काय दिवस आता आहेत या जून महिन्यातले जाणून घेऊया. चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स करा. यामध्ये बारा राशीमधली पहिली रास, तिच्या राशीचा स्वामी हा मंगळ आहे. रास आहे मेष. पूर्वार्धामध्ये संततीच्या बाबतीमध्ये कटकटीचा दिवस होऊ शकतो. विद्यार्थ्यांना मनाप्रमाणे यश मिळेल. व्यावसायिक प्रगती समाधानकारक राहील. नोकरीमध्ये समाधानकारक परिणाम मिळतील. मित्रांबरोबर थोडे वादाचे प्रसंग येऊ शकतात. सरकारी कामासाठी अनुकूलता लाभेल. कौटुंबिक समस्यातून मार्ग निघतील. पोटाचे आजार होऊ शकतात. प्रवास तुम्हाला फायदेशीर ठरतील. तुम्ही सध्या गणपतीची उपासना करणं तुमच्यासाठी अतिशय लाभदायी ठरेल. यानंतर आहे वृषभ रास. वृषभ राशीचा जो स्वामी आहे तो शुक्र आहे. शुक्राची रास आहे. या शुक्राच्या राशीमध्ये आता जून महिन्यामध्ये व्यावसायिक आर्थिक वाढ होत राहील. नोकरीमध्ये शुभ परिणाम मिळतील. कौटुंबिक तणाव निर्माण होतील. आईवडिलांच्या विषयी चिंता, संततीच्या बाबतीत चांगल्या घटना घडतील. विद्यार्थ्यांना अस्थिरता लाभेल. सरकारी कामे पूर्ण होतील. तब्येतीच्या तक्रारीकडे दुर्लक्ष करू नका. प्रवास फायदेशीर ठरतील. मित्रांची साथ उत्तम लाभेल. यानंतर आहे बुधाची रास, तिसरी रास मिथुन रास. वृषभ राशीने आपल्याला लक्ष्मीची उपासना करणं अतिशय महत्त्वाचं आहे. तिसरी रास मिथुन रास. व्यावसायिक प्राप्ती चांगली राहील. नोकरी कामात तणाव जाणवतील. संततीला चांगल्या संधी चालून येतील. विद्यार्थ्यांना स्पर्धेतून सफलता लाभेल. खेळाडूंना चांगल्या संधी येतील. सरकारी कामात प्रयत्नाने यश मिळेल. भावंडांच्या बाबतीत अडचणी होऊ शकतात. प्रवासामध्ये व्यत्यय येऊ शकतो. मित्रांकडून अनपेक्षित साथही मिळेल. यामध्ये आपल्याला विष्णू उपासना, विष्णूचं नामस्मरण अतिशय फायदेशीर ठरेल. यानंतर आहे चौथी रास कर्क रास. स्वामी आहे चंद्र. उद्योग व्यवसायामध्ये आर्थिक फायदे चांगले राहतील. नोकरीमध्ये बढतीचे संकेत मिळतील. संततीच्या अडकलेल्या कामात सफलता मिळेल. विद्यार्थ्यांना परिश्रमाने यश मिळेल. कुटुंबात तणाव निर्माण होतील. जोडीदारांना शारीरिक कष्ट होऊ शकतात. खेळाडू, कलाकारांना चांगल्या संधी मिळतील. सरकारी कामात सफलता लाभेल. सासूरवाडीमध्ये काही अडचणी होऊ शकतात. आपल्याला ओम नमः शिवाय जप करणे आणि शिव उपासना करणे अतिशय लाभदायी. पाचवी रास सिंह रास, रवी ग्रहाची रास. वैयक्तिक दृष्टीने अडचणीचा कालावधी असू शकतो. संबंधित लोकांना काही त्रास होऊ शकतो. लोकांचे असहकार्य आपल्याला मिळू शकेल. जोडीदाराबरोबर तात्विक मतभेद होतील.
संततीच्या बाबतीत शुभ परिणाम मिळतील. विद्यार्थ्यांना सफलता मिळेल. उत्तरार्धात कौटुंबिक समस्या सुटतील. विवाह जुळून येण्याचे योग आहेत. प्रवासामधून नियोजित कामात यश मिळेल. कलेमधून चांगल्या संधी येतील. आपण ओम सूर्याय नमः असा जप नित्यनेमाने करावा. सूर्य नमस्कार देखील घालावेत. यानंतर आहे सहावी रास बुधाची रास. व्यावसायिक प्राप्तीत चढ उतार होऊ शकतात. नोकरीमध्ये उत्तरार्ध समाधानकारक राहील. डोळ्याच्या विकारापासून काळजी घ्यावी. संततीला शारीरिक त्रास जाणवतील. विद्यार्थ्यांना समरिश संमिश्र यश मिळेल. घरातील काही लोकांच्या बाबतीत अडचणी जाणवू शकतात. सरकारी कामात यश मिळेल. उत्तरार्ध वैयक्तिक कामात चांगला जाईल. काहींना आर्थिक अडचणी येतील. वाहन जपून चालवावे लागेल. यानंतर आहे सातवी रास तूळ रास. कन्या राशीच्या लोकांनी गणपतीची उपासना करणं अतिशय उत्तम. पाहूया आता तूळ रास, सातवी रास शुक्राची रास. उद्योग व्यवसायामध्ये आवक चांगली राहील. वरिष्ठांमुळे नोकरीत पूर्वार्ध थोडा त्रासदायक होऊ शकतो. संततीच्या हट्टी वागण्यामुळे काही त्रास संभवतात. विद्यार्थ्यांना चांगले यश मिळेल. जोडीदाराबरोबर वादाचे प्रसंग येतील. ओटीपोटाचे विकार होऊ शकतात. सरकारी कामात प्रयत्नांना यश मिळेल. सासूरवाडीमध्ये काही अडचणी संभवतात. कौटुंबिक ताणतणाव होऊ शकतात. मित्रांशी मतभेद होऊ शकतात. आपल्याला देवी उपासना अतिशय लाभदायी ठरेल. यानंतर आहे आठवी रास वृश्चिक रास. ही मंगळाची रास आहे. व्यावसायिक स्थिती उत्तरार्धात चांगली राहील. नोकरीमध्ये मनस्तापाचे प्रसंग येतील. संततीच्या बाबतीत शुभ घटना घडतील. विद्यार्थ्यांना चांगली सफलता राहील. अंगीकृत कार्यात यश मिळेल. उष्णतेचे त्वचेचे विकार होतील. जोडीदारामुळे खर्चात वाढ होईल. पूर्वार्धात काही अडचणी येऊ शकतात. मित्रांचे सहकार्य चांगले राहील. ओम गम गणपती नमः जप करा. गणपतीची उपासना करा. यानंतर आहे नववी रास गुरुची रास धनुरास. उद्योग व्यवसायामध्ये काही चढ उतार राहू शकतात. नोकरीमध्ये पूर्वार्धात सहकाऱ्यांच्या कटकटी, संततीच्या हट्टी वागण्याचा त्रास होऊ शकतो. विद्यार्थ्यांना उतावळेपणा जाणवू शकतो. काही गोष्टींमध्ये लाभही आहेत. सरकारी कामात सुद्धा तुम्हाला अतिशय चांगलं यश मिळेल. आपल्याला भावंड आणि जोडीदार यांचा अतिशय चांगला आपल्याला लाभ मिळणार आहे. कुटुंबामध्ये आपल्याला बराच आनंद आणि प्रवासात भरपूर फायदा होणार आहे. मित्रांबरोबर देखील आपल्याला चांगला वेळ देता येणार आहे. आपण गुरुची उपासना करणं अतिशय लाभदायक ठरेल. यानंतर आहे नववी रास मकर रास. पूर्वार्ध शारीरिक दृष्टीने कटकटीचा राहू शकतो. कौटुंबिक वातावरणामध्ये तणाव जाणवतील. संततीच्या बाबतीत समाधानकारक घटना घडतील. विद्यार्थ्यांना विद्यार्थ्यांचा कल हा मनोरंजनाकडे राहू शकतो.
नोकरीमध्ये संमिश्र परिणाम मिळतील. सरकारी कामास उत्तरार्ध चांगला आहे. नोकराचे प्रश्न सुटतील. प्रवासामधून आनंद मिळेल. आपण हनुमान चालिसा किंवा भीमरूपी रोज वाचणं आपल्यासाठी अतिशय छान आहे. यानंतर आहे आपल्याला कुंभरास. व्यावसायिक प्राप्ती चांगली राहील. नोकरदारांनी आपले काम आपले धोरण हेच ठेवावे. संततीच्या विवाहासंबंधी कामांना गती मिळेल. विद्यार्थ्यांना मनाप्रमाणे यश मिळेल. सरकारी कामात दिरंगाई निर्माण होईल. पूर्वार्ध जोडीदाराला अडचणीचा आहे. प्रवासामधून कामात सफलता मिळेल. मित्रांचे उत्तम सहकार्य, कलाकारांना संधी मिळेल. आपण भीमरूपी महारुद्र हे हनुमानाचं श्लोक आपण वाचू शकता. यानंतर आहे बारावी रास मीन रास. उद्योग व्यवसायामध्ये प्राप्ती चांगली राहील. नोकरीमध्ये सहकाऱ्यांशी वादाचे प्रसंग येतील. कौटुंबिक वातावरण चांगले पण खर्चाचे प्रमाण वाढेल. संततीच्या कामात अडचणी येतील. विद्यार्थ्यांना मनाप्रमाणे यश मिळेल. सरकारी कामे होतील. बोलण्यावर नियंत्रण ठेवावे. जोडीदाराला उष्णतेचे त्रास होऊ शकतात. आपण गुरुची उपासना करणं अतिशय लाभदायी ठरेल. तर मित्रांनो, तर हे बारा राशींचं आपलं मासिक राशी भविष्य जून महिन्याचं आहे. मित्रांनो, तुम्हाला जर अतिशय परफेक्ट कुंडली मार्गदर्शन हवं असेल आपल्या कोणत्याही समस्येच्या बाबतीमध्ये किंवा वास्तुशास्त्र कन्सल्टन्सी परफेक्ट हवी असेल, नव्वद एकवीस नऊशे सहाशे या नंबरला कॉल करून आपण नाव नोंदणी करू शकता आणि वास्तू तथास्तु श्री मकरंद सर देशमुख यांचं अतिशय परफेक्ट मार्गदर्शन घेऊ शकता. शुभम भवतु, शुभ आशीर्वाद.